काय सांगाल डॉक्टर साहेब आज सरकारचे पितूर घालून जेवण चालू आहे तुमच्या इथे तर सध्या पितृ चालू आहे एकवीस ऑगस्ट आणि एक, एक सप्टेंबर रोजी बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली एकसष्ट महसूल मंडळामध्ये शंभर युएमपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं सरकारचं धोरण नाही कृषी मंत्री बीड जिल्ह्यातले असताना सुद्धा जातक ती पीक पाहणी आठ असेल किंवा हेक्टरी पाच हजार रुपयाचं जे अनुदान असेल ते शासन सर शेतकऱ्यांना मिळत नाही म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी सरकारचं धोरण आहे हे शेतकऱ्यांचं मरण आहे अशी अवस्था आहे आणि दुसरं जर आपण पाहिलं तर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असताना केवळ परळी आणि माजलगाव दोन ठिकाणी तेहतीस टक्के पाऊस झाला अशी कृषी विभागाचा अहवाल आहे त्यामुळे एनडी मदत बाकीच्या शेतकऱ्यांना मिळणार नाही या प्रशासनाचं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि विशेष म्हणजे मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी असेल दुष्काळ असेल यामुळे शेतकरी आर्थिक संकटाचा पण सगळ्यात जास्त आत्महत्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये होत आहेत आणि कृषी मंत्री असतील किंवा शासनाचं याकडे दुर्लक्ष आहे आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यकर्त्यासमोर पितृ सरकारचं मित्र जेवण घालून त्याचा निषेध करत आहोत